डायबिटीसचे अनेक रुग्ण आम्हाला विचारतात की आम्हाला भात खायला आवडतो पण भात खाता येत नाही. तर डायबिटीसच्या रुग्णांनी भात नक्की कसा खावा जेणेकरून तुमची शुगर वाढणार नाही ते आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता
नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर.
आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची.
बऱ्याच जणांचं असं असतं की भात खाल्ला नाही जेवताना तर जेवणच पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. आणि खास करून हे कोकण किनारपट्टीमधले जे लोक आहेत त्यांचं जेवण किंवा जीव का पराणच भात असतो. म्हणजे आम्ही सुद्धा कोकणातलेच आहोत, त्याच्यामुळे आमच्याकडे पोळी, चपाती, भाकरी हा पदार्थ नंतर, भात पहिले, हा अशी गोष्ट असते. तर बेसिकली भात खाल्ल्यावरती डायबिटीस किंवा शुगर का वाढते? आपण हल्ली काय करतो तर भात हा कुकरमध्ये शिजवतो, कुकरमध्ये बनवतो आणि त्यावेळेला कसं होतं की कुकरमध्ये शिजवल्यावरती त्यातलं जे पाणी असतं तर ते सुद्धा त्याच्याबरोबर शिजलं जातं आणि भातामध्ये ते ॲक्युम्युलेट होतं. ज्यावेळेला भात शिजतो त्यावेळेला त्यातलं जे स्टार्च हा जो एक घटक असतो तो सेपरेट होतो आणि सेपरेट झाल्यावरती तो कुकरमध्ये असल्यामुळे तो त्याच्यामध्येच राहतो आणि तो आपल्या सेवन केला जातो आणि स्टार्चमुळे शरीरातली जी ब्लड शुगर लेवल आहे ती वाढते. त्यातल्या त्यात कसं होतं की दुपारच्या वेळेला जर का तुम्ही भात खाल्ला तर तुमचं ब्लड शुगर लेवल वाढणार नाही. पण कधी कधी काय काय लोक काय करतात, दुपारी भात जेवून झोपतात, तर अशाला नक्की तुमची <laughs> शुगर लेवल वाढेल. पण तुम्ही जर का दुपारी भात जेवून जर का दिवसभर नंतर काम केलं तर तुमची ब्लड शुगर लेवल वाढणार नाही. पण रात्री भात जेवून लगेच आपलं झोपणं होतं तास दीड तासामध्ये आणि परत शुगर लेवल वाढते. सो कुकरमध्ये शिजवलेला जो काही भात असतो तो शरीरातली ब्लड शुगर लेवल वाढवण्यासाठी कारणीभूत असतो. तर मग नेमका भात खायचा कसा?
भात सुटा शिजवायचा म्हणजे पूर्वी साधारण कोकणात फार प्रामुख्याने असं दिसायचं की सुटा भात करायचा आहे. म्हणजे काय करायचं, पातेल्यात तो भात शिजवायचा, पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं. मी तो सुटा भात कसा करायचा एकदम थोडक्यात तुम्हाला सांगते. पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं. आता साधारण जर का तुम्ही एक वाटी तांदूळ घेणार असाल तर साधारण 5 ते 6 वाट्या पाणी घ्या. एवढं पाणी का घेताय ते पण सांगते की तुम्हाला पूर्वी कसं करायचं आहे, सुटा भात शिजवल्यानंतर ते पाणी वरचं जी काय साय येते त्या स्टार्च जे वेगळं होतं ते ओतून काढायचे. आता बऱ्याच गृहिणींना असं ते ओतून काढणं वगैरे जमेल न जमेल, माझ्यासारख्या ज्या आता नवीन नवीन मुली असतील ज्या स्वयंपाक करत असतील तर कदाचित त्यांना हे सगळं शक्य होणार नाही. काय भाजलंच किंवा सांडलं तर त्याच्यापेक्षा सोपं म्हणजे भरपूर पाणी घ्यायचं. भाताच्या साधारण 5 ते 6 पट जर का पाणी तुम्ही घेतलं, ते पाणी चांगलं उकळायला लागलं की तेव्हा त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ जे तुम्ही आधी मोजून धुवून घेतलेले आहेत ते त्या पाण्यात टाकायचे. पाण्यात टाकल्यानंतर साधारण 5-1 मिनिटात त्याला उकळी येते चांगली आणि उकळी आल्यानंतर त्याच्यावर फेस येतो. तो फेस म्हणजे तांदळातले सेपरेट झालेले स्टार्च असतात. चमच्याने चक्क ते पहिला सगळा फेस बाजूला काढून टाकून द्यायचा. त्याच्यानंतर कशातही उपयोग करायचा नाही, कारण ते खाल्लं की शुगर वाढणार.
त्यामुळे तो वरचा स्टार्ची भाग काढून टाकायचा आणि त्याच्यानंतर भात त्याच्यात त्या पाण्यात उकळायला लागतो. उकळता उकळता तो शिजायला लागतो. तेव्हा एक एक शीत काढून मधनं मधनं चेक करायचं की भात शिजलाय का. साधारण 10-1 मिनिटात भात व्यवस्थित शिजतो. तो शिजल्यानंतर चक्क झाऱ्याने किंवा एखाद्या चमच्याने तो भात, ते तांदूळ जे काय भात शिजलेला आहे तो काढून घ्यायचा त्या पाण्यातून, कारण का पाणी खूप जास्ती आहे. आणि तो तुम्ही काढून घेतलात की तुम्हाला ते पाणी ओतायला नको, त्या ओतताना सांडायला नको, की कोणताही त्रास न होता सहज साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा सुटा भात शिजवता येतो. या उलट जर का तुम्हाला पूर्वीच्या पद्धतीने म्हणजे अगदी तेवढं तांदळाच्या दुप्पटच पाणी घेऊन वगैरे असा भात करता येत असेल तर जास्ती चांगलं, पण तसा येत नसेल तर मी सांगितलं त्या पद्धतीने केला तरी हरकत नाही.
तुम्ही म्हणाल की ओ डॉक्टर, हे सगळं वॅप करायला किती वेळ लागेल, तर आम्ही प्रॅक्टिकली करून बघितलेलं आहे.
येस,
म्हणजे पूर्वी आम्ही सुद्धा कुकरमध्येच भात लावायचो आणि आता सुट्टा वेगळ्या भांड्यामध्ये भात लावतो. साधारण जेवढा कुकरसाठी वेळ लागतो तेवढाच वेळ ह्याच्यासाठी सुद्धा लागतो.
सेम लागतो.
आणि ह्याच्यामध्ये ॲडिशनल गोष्ट मी सांगेन की ज्या वेळेला आपण भात सुट्टा शिजवतो, पाणी घालतो त्यावेळेला त्या सुरुवातीलाच जर का त्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाले टाकले, म्हणजे दालचिनी, तमालपत्र, मिरी अशा गोष्टी जर का टाकल्यात तर तो भात एकदम टेस्टी बनतो, पचायला सुद्धा हलका वाटतो.
मिरी, तमालपत्र.
तुम्ही या दोन्ही गोष्टी करून बघा, म्हणजे कुकरमध्ये शिजवलेला भात खाऊन बघा 2-3 दिवस आणि त्याच्यानंतर सलग 2-3 दिवस बाहेर भांड्यामध्ये शिजवलेला भात खाऊन बघा, तुम्हालाच त्याच्यातला फरक समजेल. म्हणजे पोटामध्ये गॅस होणं, गच्च वाटणं, डायजेशनचे जे काही इश्यू आहेत ते बऱ्याच प्रमाणामध्ये सॉल्व्ह झालेले तुम्हाला दिसून येतील.
भात खाल्ल्यानंतर सुस्ती येते हे सुद्धा अनेक लोकांची तक्रार असते. हा असा सुटा शिजवलेला भात खाल्ल्यानंतर मी नक्की सांगते की तुम्हाला ही सुस्ती अजिबात जाणवणार नाही, कारण त्यातले स्टार्च पूर्ण निघून गेलेले असतात. फक्त तांदळाचा भात जातो आपल्या पोटात. तुम्ही आता म्हणाल की स्टार्च निघून गेलं म्हणजे न्यूट्रिशनच गेलं, मग आम्हाला पोषण कसं मिळेल? असं नाही आहे. भातामध्ये जे अमिनो ॲसिड्स आहेत ते तांदळामध्ये तसेच राहतात. ते भात शिजवल्यानंतर त्याच्या साईतून बाहेर पडत नाहीत. ते अमिनो ॲसिड्स तुम्हाला तसेच मिळणार आहेत. त्यामुळे भातातलं पौष्टिकत्व निघून जात नाही, फक्त जो नको असलेला भाग आहे तो मात्र निघून जातो.
तो भात बनवण्याची ही जी काही पद्धत आहे ती डायबिटीज झालेल्या लोकांसाठी तर उत्तम आहेतच, पण इतर लोकांना जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांना सुद्धा हा भात फारच उत्तम आहे डायजेशनसाठी. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ जर का फेसबुकवरती बघत असाल तर आमच्या पेजला लाईक करा आणि यूट्यूबवरती बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.